Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यात अतिवृष्टीचा कहर, शासनाच्या निकषात अडकून शेतकरी मदतीपासून वंचित. माजी आमदार विक्रमदादा सावंत यांचे निवेदन, लाक्षणिक उपोषण. संपूर्ण महाराष्ट्रासह जत तालुक्यावर यंदा अतिवृष्टीने भीषण संकट ओढवले आहे. शेतकऱ्याची पिके वाहून गेली, मातीची धूप झाली, घरे कोसळली, जनावरे मृत्युमुखी पडली आणि शेतजमिनी अक्षरशः उद्ध्वस्त झाल्या. यामुळे शेतकरी आर्थिक व मानसिक अडचणीत सापडला आहे. परंतु अशा गंभीर परिस्थितीत देखील शासनाच्या केवळ 65 मिमी पावसाच्या निकषामुळे अनेक शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहत आहेत. ही बाब संतापजनक आणि अन्यायकारक आहे. जत तालुक्यातील 9 महसूल मंडळापैकी 6 मंडळामध्ये तिकोडी, माडग्याळ, वळसंग, उमदी, शेगाव आणि संख शासनाने निकष पूर्ण झाल्याचे जाहीर केले असून तेथे पंचनामे करण्यात आले आहेत. मात्र या पंचनाम्याची अंमलबजावणी करताना प्रशासनाने शेतकऱ्यांच्या वस्तुस्थितीला डावलले आहे. नुकसान भरपाईसाठी करण्यात आलेल्या पंचनाम्यामध्ये अनेक शेतकरी नजरअंदाज झाले असून पंचनाम्याचे प्रत्यक्ष नुकसान व नजरअंदाज क्षेत्र असे दुहेरी गट करण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. या पार्श्वभूमीवर माजी आमदार विक्रमदादा सावंत, काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या नेतृत्वाखाली जत तहसील कार्यालयात तहसीलदार प्रवीण धानोरकर यांना निवेदन देण्यात आले. एक दिवसाचे लाक्षणिक उपोषणही करण्यात आले. यावेळी विक्रमदादा सावंत यांनी प्रशासन व शासन यांच्यावर रोष व्यक्त करत सांगितले, शेतकरी संकटात असताना शासनाने निवडणुकीपूर्वी केलेल्या सातबारा कोरा करण्याच्या व कर्जमाफीच्या आश्वासनांची अंमलबजावणी अजूनही झाली नाही. शेतकऱ्यांना आश्वासने देऊन मतदान मिळवले गेले. आता त्यांच्यावर संकट ओढवले असताना शासन हात झटकत आहे. आम्ही याचा तीव्र निषेध करतो. नुकसानग्रस्त सर्वच शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत व संपूर्ण कर्जमाफी मिळाली पाहिजे. यावेळी उपस्थित असलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी शासनाच्या ढिसाळ धोरणाचा निषेध करत संपूर्ण जत तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत आंदोलन चालू ठेवण्याचा इशारा दिला.
एक प्रत्यक्षात झालेल्या शेतकऱ्यांचं नुकसान आणि नजर अंदाज शेतकऱ्यांची संख्या, काही ठिकाणी क्षेत्र आहे, काही ठिकाणी अशा पद्धतीचं जर केलं तर त्यांचाच शासकीय आकडा आहे तो जवळजवळ 19,277 पंचनामे या जत तालुक्यात झालेले आहेत. त्यात मी दोन ठिकाणी त्यांनी डिवायडेशन केलेलं आहे. एक एकूण नजर अंदाज क्षेत्र आणि प्रत्यक्षात झालेलं क्षेत्र, नुकसान झालेलं क्षेत्र. म्हणजे आमचं म्हणणं आहे की एक तर आमच्या महादेव पाटील साहेबांनी सांगितलं की या जत तालुक्यात जे काही ट्रिगर बसवले गेलेले आहेत ते ट्रिगर मला वाटतं मंडळाच्या ठिकाणी बसवले गेले. म्हणजे ज्या 9 मंडळाच्या माध्यमातून हे ट्रिगर बसवले गेले त्या मंडळात सुद्धा काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला, काही ठिकाणी एकदम म्हणजे जिथं ट्रिगर बसवला तिथं कमी पाऊस झाला आणि उर्वरित गावांना म्हणजे एका मंडळात जवळजवळ नाही नाही म्हटलं तर 18 ते 20च्या आसपास गावं आज या मंडळात येत आहे. एक उदाहरणच अध्यक्षाने आमच्या दिलं की कुंभारीची परिस्थिती, कुंभारीमध्ये ट्रिगर आहे. आमच्या या एका शेतकऱ्यांनी, तिप्पेळीच्या शेतकऱ्यांनी मांडलं की आम्ही कुंभारीच्या ट्रिगर खाली येतो, पण प्रत्यक्षात मोठ्या प्रमाणावर तिप्पेळीला सुद्धा पाऊस झाला, बिरनाळला पाऊस झाला, हिवऱ्यामध्ये पाऊस झाला, पण ती गावं या ट्रिगरच्या माध्यमातून बसली नाही. हे सगळ्यात मोठं आमच्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान आहे. म्हणून या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही एकच या प्रशासनाला मागणी केलेली आहे की प्रत्यक्षात तुम्ही वस्तुनिष्ठ ज्या त्यावेळेस पंचनामे करणे गरजेचं होतं ते तुम्ही केलेले नाही. आणि मगाशी आणखीन एका आमच्या शेतकऱ्याने सांगितलं की या तालुक्याची परिस्थितीच अशी आहे, जे काही तलाठी आणि ग्रामसेवक आणि कृषी अधिकारी आहे त्या अधिकाऱ्यांच्याकडे जवळजवळ 16-16 17-17 ग्रामपंचायती आणि गावं अशी महसुली गावं. म्हणजे प्रत्यक्षात एकीकडं आपण काय म्हणतो की एका दिवसात आम्हाला 65 मिलीमीटरचा पाऊस पडला पाहिजे, दुसरीकडं आम्ही म्हणतोय की एका आठवड्यात जवळजवळ 250 ते 300 मिलीमीटर जर पाऊस पडलेला असेल तर खऱ्या अर्थानं त्या तिथल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे लोक अतिवृष्टीची. म्हणजे एकीकडे प्रशासनानं त्यांचा नियम लावायचा आणि एकीकडे आमचा हा महाराष्ट्रातला आणि आमच्या तालुक्यातला शेतकरी देशोधडीला लागताना आपण बघतोय. आमचे या आंदोलनाच्या निमित्तानं एवढीच मागणी की एकीकडं पक्ष फोडायला, आमदार फोडायला तुमच्याकडे पैसे, एकीकडं टक्केवारी द्यायला तुमच्याकडे पैसे, एकीकडं जे तुमचे एखाद्या कामाचं टेंडर ठराविक रुपये झालेला असेल ते वाढवून काढायची सुद्धा, अतिरिक्त वाढवून काढायची सुद्धा टेंडरची तुमच्याकडे पद्धत आहे. पण आज एकीकडे आपण म्हणतो की शेतकरी जगला पाहिजे, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. पण या पोशिंद्याकडं एकेकाळी निवडणुकीच्या पूर्वी तुम्हीच आश्वासन दिलं होतं. काय आश्वासन दिलं होतं? सगळ्यांनी, आमच्या शेतकरी बांधवांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्याचा उतारा कोरा कोरा कोरा. मग आज आम्ही तेच म्हणतोय की या महाराष्ट्रातला शेतकरी, या जत तालुक्यातला शेतकरी आज अतिवृष्टीनं मोठ्या प्रमाणावर त्याची जमीन वाहून गेली, त्याचं पीक वाहून गेलं, त्याचं घर पडलं. अशा परिस्थितीमध्ये हा जत तालुक्यातला शेतकरी आणि महाराष्ट्रातला शेतकरी आज तोंड देताना दिसतोय. मग आधी जे तुम्ही इलेक्शनच्या आधी जे दिलेलं वचन आहे ते आज वचन तुम्ही पूर्ण करायची खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना गरज आहे आणि ती तुम्ही लवकरात लवकर द्यावी अशी या निमित्तानं आम्ही मागणी केलेली आहे. आज कोरा उतारा तर झालाच पाहिजे. आज एकीकडे लाडक्या बहिणींना इलेक्शनच्या आधी जवळजवळ 47,000 कोटी दिले, ते दरवर्षी द्यावं लागणार. एकीकडे 47,000 कोटी जर तुम्हाला तरतूद करायला, एकीकडं आमचे उपमुख्यमंत्री सांगतायत की आमच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही आहे. बघा, आज तुम्ही जे काही दौरे करताय, पाहणीचे दौरे करताय, तिथं मग तुम्हाला काय अधिकार आहे की तुम्हाला दौरे करायचा अधिकारच नाही आहे. आणि त्या शेतकऱ्यांनी तिथल्या एखादा प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही सांगताय की आमची आर्थिक परिस्थिती नाही. म्हणजे या महाराष्ट्रातल्या आणि जत तालुक्यातल्या शेतकऱ्यांची चेष्टा या निमित्तानं हे प्रशासनाच्या माध्यमातून हे राज्य सरकार करतंय अशी या निमित्तानं आम्हाला म्हणायचं आहे. एकीकडे काय म्हणतोय की जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम आज या निमित्तानं या सत्ताधारी ज्या लोक आज जी लोक संविधानिक पदावर बसलेली आहेत त्या संविधानिक पदावर बसलेल्या लोकांच्याकडनं अशा पद्धतीची वल्गना होते. मग ही जर वल्गना होत असेल आणि याचा वेगळा अर्थ जर काढून त्याच्यावर परत परत या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचं लक्ष जर केंद्रित करणार असाल तर या येणाऱ्या काळात या महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आज एकीकडं तुम्ही मोठ्या प्रमाणावर काही ठिकाणी महाराष्ट्रात सहानुग्रह अनुदान देता, पण आमच्या तालुक्यात अजूनपर्यंत सहानुग्रह अनुदान या ठिकाणी मिळालेलं नाही.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.